महागड्या कार चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील सराईत गुन्हेगारांना अटक, सुमारे 60 लाख रुपये किमतीच्या कार हस्तगत. वाकड पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड तपास पथकाची दमदार कामगिरी. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये मागील काही महिन्यांपासून महागड्या कार चोरी घटनांमध्ये वाढ झाली होती. तर चोरी करणारे गुन्हेगार काही मिनिटांमध्येच कार चालू करून चोरी करत होते. सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याचं मोठं आव्हान पिंपरी चिंचवड पोलिसांसमोर होतं. या कार चोरीचे गुन्हे उघडकीस आणणं आणि त्याला प्रतिबंध करणं यासाठी विशेष मोहीम राबवणं याबाबत आदेश आले असता तपास पथकानं अथक परिश्रम घेऊन अज्ञात आरोपी व चोरीस केलेल्या क्रेटा कारचा शोध घेण्याकरता घटनास्थळ व आजूबाजूच्या परिसर, मुंबई एक्सप्रेस, जुना मुंबई हायवे रोड, लोणावळा परिसरातील सुमारे 70 ते 80 CCTV कॅमेऱ्यांचं निरीक्षण आणि तांत्रिक तपासावरून तीन आरोपींना थेरगाव बिर्ला हॉस्पिटल येथे सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये अल्ताफ कासम अत्तार, वयवर्ष 40, जुबेर कयामुद्दीन कुरेशी, वयवर्ष 34, उत्तर प्रदेश, तर मुसाहिद अलियास खान, वयवर्ष 31, पानिपत, हरियाणा. वेगवेगळ्या राज्यातील व अतिशय सराईत असलेल्या सुरुवातीचे काही माहिती देत नव्हते. तपास पथकानं त्यांच्याकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासामध्ये त्यांनी वाकड पोलीस ठाणे हद्दीत चोरी केल्याची कबुली दिली आणि त्यात सामील असणारा जाणीशार कमर अली, वय वर्ष 38, राहणार मध्य प्रदेश या आरोपीचं नाव समजताच त्याला अटक करण्यात आली. अधिक माहिती घेतली असता नवी मुंबई आयुक्तालय हद्दीतील सहा व पिंपरी चिंचवड येथील तीन, एकूण नऊ कार चोरी केलेल्याचं त्यांनी कबूल केलंय.
वाकड पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये 2 जानेवारीला हुंडाई क्रेटा हे चारचाकी वाहन चोरीला गेल्याची तक्रार आपल्याकडे प्राप्त होती. त्यामध्ये दिनांक 6 जानेवारी रोजी वाकड पोलीस स्टेशनचे सिनियर PI तसेच DB team, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री कुराडे यांनी एक आंतरराज्यीय टोळी ही पकडलेली आहे. यामध्ये एकूण चार आरोपी हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त माननीय श्री विनयकुमार चौबे सर यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे, केलेल्या सूचनेप्रमाणे टेक्निकल अनालिसिस आणि CCTVचा माग काढून आम्ही आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये चार आरोपी आपल्या ताब्यात आहेत. एकूण नऊ गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत. यापैकी सात गुन्हे हे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील आणि दोन गुन्हे हे नवी मुंबई आयुक्तालयातील आहे. सर्व गुन्हे हे चार चाकी वाहनाचे आहे. विशेषतः हुंडाई कंपनीची क्रेटा वाहन चोरीमध्ये हे आरोपी इन्व्हॉल्व आहेत. तसेच यामध्ये एक स्थानिक आरोपी आहे, ज्याचं नाव आहे अल्ताफ अत्तर. हा स्थानिक आरोपी पिंपरी चिंचवड परिसराची चांगली माहिती असल्यामुळे रस्त्यावर पार्क केलेले किंवा सोसायटीच्या बाहेर पार्क केलेले ज्या चारचाकी, विशेषतः हुंडाई कंपनीच्या क्रेटा गाड्या हेरत होता आणि त्याला इतर तीन आरोपी हे मदत करत होते. यामध्ये हुंडाई कंपनीच्या गाड्यांचा एक्सपर्ट मेकॅनिक, ज्याला संपूर्ण इंजिन मॉड्यूल आणि मेकॅनिझम माहीत आहे, असा मुसाहिद अलियास खान हा इन्व्हॉल्व आहे.
हा कानपूर, उत्तर प्रदेश इथला आहे. तसेच दुसरा आरोपी आहे जुबेर कुरेशी, हा मेरठ, उत्तर प्रदेश इथला आहे. हा संपूर्ण गाड्या चोरी झाल्यानंतर डिसमॅन्टलिंग आणि स्पेअर पार्ट विक्री आणि विल्हेवाट लावण्याचा रोल याचा याच्यामध्ये आहे. तसेच जानिशार कमर अली हा एक आरोपी यामध्ये आहे चौथा, जो या चोरीचे वाहनं जी आहे ही चोरी करून लोणावळा येथे नेत होते आणि लोणावळामध्ये काही दिवस पार्क करून त्यानंतर पुढे जोधपूर, राजस्थान या ठिकाणी पोच करून तेथे गाडीचे महागडे स्पेअर पार्ट हे डिसमॅन्टल करत होते. तर अशा पद्धतीने यामध्ये 3 हुंडाई क्रेटा, गुन्ह्यात वापरलेली एक किया सेल्टॉस आणि गुन्ह्यासाठी वापरण्यात येणारं त्यांची जी साधनसामुग्री आहे यामध्ये चाव्या आहेत वेगवेगळ्या, तसेच एक डिव्हाइस आहे जो डिव्हाइस नोएडा UP या ठिकाणाहून त्या आरोपींनी आणलेला होता. या डिव्हाइसचा उपयोग करून ते गाडीची काच उजव्या बाजूची ब्रेक करून आत ॲक्सेस घेत होते आणि त्या डिव्हाइसला मॅच करून त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या ज्या चाव्या आहेत त्या चाव्या इंजिनच्या मॉड्यूलला मॅच करून गाडी चालू करत होते आणि गाडी चालू करून मग ते टोल नाका चुकवून CCTVची नजर चुकवून लोणावळा येथे जात होते. लोणावळा येथे गाडी पार्क केल्यावर 1-2 दिवस मधला बफर टाईम गेल्यावर मग त्यातला जो आरोपी आहे जो जोधपूर जानिसार कमर अली, जो जोधपूर राजस्थान येथे नेऊन या सर्व गाड्यांची डिसमॅन्टल स्पेअर पार्ट वेगळे करून विल्हेवाट लावत होता.
इतर पहिले काही गुन्हे त्यांच्यावर
या आरोपींवर याआधी गुन्हे दाखल आहेत. यांच्यामध्ये अल्ताफ जो आहे, अल्ताफ कासम अत्तर याच्यावर दिल्ली येथे 3 गुन्हे दाखल आहेत वाहन चोरीचे आणि मुसाहिद अलियास खान याच्यावरही दिल्ली येथे 7 गुन्हे दाखल आहेत. या सर्व आरोपींवर आपण BNS भारतीय न्यायसंहिता यामधलं सेक्शन 111 जे की संघटित गुन्हेगारीच्या गुन्ह्याशी संबंधित आहे, असं BNSचं सेक्शन आपण organise crime syndicate for vehicle theft या पद्धतीचा आपण दाखल करून तपास करत आहोत.